दशावतार - भाग ९ बलराम अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी 24 अवतार घेतले आहेत. त्यामधील 10 प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच 10 अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या 10 भागांमध्ये पाहणार आहोत. या सर्व कथा आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलला भेट देऊन या सर्व कथा नक्की पहा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्रीहरी विष्णूंच्या बलराम अवताराची कथा. एक मार्गदर्शक, एक मित्र आणि एक ढाल म्हणून नेहमी आपण आपल्या भावाला पाहत असतो. आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांनी भावा भावांमधील या नात्याला वेगवेगळ्या रूपात वर्णित केले आहे. मग ते रामायणातील राम लक्ष्मण असोत अथवा महाभारतातील कौरव पांडव असोत. आज आपण या प्रस्तुतीमध्ये अशाच एका अलौकिक नात्याचे दर्शन करणार आहोत. श्रीकृष्णांचे मोठे बंधू बलराम, जे की स्वयं श्रीहरी विष्णूंच्या अंशातून निर्मित शेष नागांचे अवतार तर होतेच, पण पौराणिक कथा त्यांना श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार म्हणूनही मान्यता देतात. तसे पाहायला गेले तर काही हिंदू पुराणांनुसार श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार म्हणून सुगाता बुद्ध यांना ओळखले जाते. इथे लोक भ्रमित होतात की गौतम बुद्ध म्हणजे नववा अवतार आहेत, पण सुगाता बुद्ध व गौतम बुद्ध हे दोन्ही वेगवेगळे आहे. श्रीहरी विष्णूंच्या सुगाता बुद्ध अवताराची कथा जर आपल्याला पाहायची असेल तर कमेंट्स करा. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात जेव्हा श्रीहरी विष्णू आपला श्री राम अवतार संपवून वैकुंठावर परतले, तेव्हा त्यांच्यासोबत लक्ष्मण रूपी अवतरलेल्या शेष नागांनी नारायणांना वंदन करत एक मागणे मागितले की प्रभू, ज्या रीतीने तुम्ही मला तुमच्या या अवतारात भावाचे स्थान दिले तसेच तुमच्या प्रत्येक अवतारावेळी मला तुमच्यासोबत अवतरित करून माझे जीवन सार्थकी लावावे. त्यावर श्रीहरी विष्णू बोलले की हे अनंत शेषा, तुमच्याशिवाय माझे प्रत्येक अवतार कार्य अधुरे आहे. त्यामुळे मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुम्ही माझ्या पुढील अवतारावेळी माझे ज्येष्ठ बंधू म्हणून अवतरित व्हाल व मला मार्गदर्शन कराल. द्वापार युगात क्रूर कंसाने जेव्हा आपल्या मृत्यूची आकाशवाणी ऐकली तेव्हा त्याने स्वतःची बहीण देवकी व तिचा पती वासुदेव यांना कारागृहात टाकले.
आणि त्यांच्या प्रत्येक अपत्याला अतिशय निर्घृणपणे संपवले. श्रीहरी विष्णूंनी अनंत शेषांना दिलेल्या आशीर्वादानुसार देवकीच्या पोटी त्यांचे सातवा पुत्र म्हणून शेषनाग जन्म घेणार होते. कंसापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी श्रीहरी विष्णूंनी देवकीच्या पोटातील गर्भ वासुदेवांची पूर्व पत्नी रोहिणी हिच्या पोटी स्थापित केला. रोहिणीने त्या बालकास जन्म दिला, पण पती जवळ नसतानाही जन्माला आलेल्या या बाळाला समाज स्वीकारणार नाही आणि तिच्या चारित्र्यावरही असंख्य प्रश्न उपस्थित राहणार म्हणून तिने त्या बाळाला गोकुळात वासुदेवांचे मित्र नंदाच्या घरी सोडले. यदुवंशी कुलगुरू गर्गाचार्य यांनी या बालकाचे नामकरण बलराम असे केले. पश्चात वासुदेवांनी श्रीकृष्णालाही नंदाच्या घरी सोडले व तेव्हापासून नंदाने या दोन्ही पुत्रांचा स्वतःचे पुत्र मानून सांभाळ केला. एक वर्षाने मोठे असणाऱ्या बलरामांचा श्रीकृष्ण आपल्या पित्या समान आदर करायचे आणि त्यांना प्रेमाने दाऊभैया असे बोलवायचे. दोघांचे एकमेकांवर जरी निस्सीम प्रेम असले तरी विचार मात्र जुळत नसायचे. बलराम समंजस, हुशार आणि चातुर्याने सगळ्या गोष्टी हाताळायचे. याउलट श्रीकृष्ण नेहमी नटखट आणि खोडकर वृत्तीने वागायचे. श्रीकृष्णांप्रमाणे बलरामांच्याही साहसाच्या अनेक कथा आपल्याला आपल्या प्राचीन ग्रंथात पाहायला मिळतात. बाल बलरामांनी एकदा यमुना नदीला आपल्यासोबत खेळण्याचे आमंत्रण दिले, पण यमुनामाईने ते आमंत्रण स्वीकारले नाही. म्हणून क्रोधित बलरामांनी आपल्या नांगराच्या सहाय्याने यमुना माईला दोन भागात विभागले होते. बाल अवस्थेत असतानाच बलरामांनी अनेक राक्षस व दैत्यांचाही संहार केला होता. बलरामांची साथ होती म्हणूनच श्रीकृष्णांनी क्रूर कंसाचा अंत केला होता. बलरामांचा उल्लेख आपल्याला महाभारत कथेतही पाहायला मिळतो, कारण त्यांनी पांडवपुत्र भीम व कौरवपुत्र दुर्योधन यांना गदा युद्धाची दीक्षा दिली होती. दुर्योधन हा त्यांचा प्रिय शिष्य असल्याने बलराम महाभारताच्या युद्धात कौरवांची साथ देणार होते. तेव्हा श्रीकृष्णांच्या समजावण्यावर व युद्धात दोघांनी कोणतेही अस्त्र-शस्त्र ना वापरण्याच्या बोलीवर बलरामांनी युद्धभूमीपासून वंचित राहण्याचा निर्णय घेतला. यदुवंशीयांच्या आपसी कलेशात महाभयंकर युद्ध झाले व समस्त यादव कुळाचा विनाश झाला. त्यावेळी बलराम एका भव्य वृक्षाच्या सानिध्यात श्रीहरींच्या ध्यानात जाऊन बसले. त्यांनी हजारो वर्षांच्या आराधनेनंतर आपला देह त्यागला व वैकुंठात श्रीहरी विष्णूंच्या आसन स्वरूपात विद्यमान झाले. अनंत शेषांच्या सहाय्याने श्रीहरी विष्णूंनी आपल्या बंधुस्वरूप घेतलेल्या बलराम अवताराची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.